नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला विस्मरणात गेलेली उकडपोळी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आप पूर्वीच्या काळात आपण करत होतीत आपल्याकडे हे, म्हणजे तांदळाचं पीठ उकड काढून घ्यायची आणि ती पुरणासारखी कणकीत भरून उकडपोळी आणि आमरस हा पाहुण्यांना बेत असायचा. ती उकडपोळी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवते मी. त्याच्यासाठी ह्या वाटीनं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले हे, ह्याच वाटीने एक वाटीभर पाणी घेणार आहे. एक वाटी पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं थोडंसं आणि थोडंसं तूप घालायचं याच्यात. आणि पाणी उकळल्यानंतर आपण हे पीठ वा वाफवून घ्यायचं याच्यात. पाणी उकळले, आपण आता याच्यात पीठ घालून घ्यायचं आहे. वाफवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला हे. तांदूळ तुम्ही कुठला पण वापरला तर चालतो चालेल. एक दोन मिनिटं याला वाफ येऊन देऊया, झाकून ठेवायचं आहे. झाले आता आपली उकड, ताटात काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करते. हे ताटात थो काढून घेऊन थोडंसं थंड होऊन द्यायचं नाही द्यायचं आणि हातानं मळून घ्यायचं एकसारखं. परत गरम आहे त्यामुळे मी जरा चमच्यानंच करते. जरासं हाताला सोसल लागलं की मग हातानं मळून मळून घ्यायचं आहे. आमरसाबरोबर छान लागते, उकड पोळी म्हणतात. आता मी जरा हातानं मळून घेते एकसारखं. पाणी लावून असं चांगलं मळून घ्यायचं आहे, मर्दून मर्दून. गरमच आहे अजून, तरी पण तसंच मर्दून घ्यायचं आहे. गाठी होऊन द्यायच्या नाहीत, एकसारखं करायचं. आणि थोडंसं आता थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला आणि मग आपण ह्याच्या पोळ्या करायच्या. ही थंड व्हायला ठेवून देते मी झाकून. आपण आता उकड पोळी करायची आहे. आपल्याला चपातीला लागते अशीच कणिक मळायची. मी मळून घेतल्या, भिजले चांगले. आणि हे आपलं उकड थंड झाले, हे असा गोळा घ्यायचा पुरणासारखंच करायचं आणि हे याच्यात भरायचं, असं
ह्याच्यावर बसायचं.
असं भरून घ्यायचं. आणि याच्यावर आता आपण कोरडं पीठ टाकून घेऊया आणि लाटायचं. ही फार पातळ होत नाही, जाडसरच होते. फोला फोलार हाताने लाटायचं, लय दाबून लाटायचं नाही, नाहीतर आपली उकड त्यातून बाहेर येईल. सुगंधी तांदूळ घेतला तर अजून चांगले होतील, छान लागते चवीला. कोरडं पीठ लावून असं लाटून छोट्या छोट्याच करायच्या, फार मोठ्या करायच्या नाहीत. कुठेही चिरलेली नाही बघा, बाहेर आलेली नाही उकड यातनं, व्यवस्थित झालेली आहे उकड आपली. हे आता आपण भाजून घ्यायचं. मी भाजायला ठेवते तोपर्यंत मी दुसरी पोळी करते. पोळी उलटायची आणि तेल लावून घ्यायचं. तूप सुद्धा लावलं तर चालते. खरपूस भाजून घ्यायचं हे आता आपण. पोळी फुगल्या बघा कशी मस्त, अशी मंद आचेवर भाजून घ्यायची. हे उकड पोळी आणि आमरस आपला तयार आहे. ह्याच्यात बघा हे उकड घातलेली दिसते तुम्हाला, उघडून दाखवते मी. हे बघा कसा पदर सुटलाय. ही उकड पोळी आणि आमरस आपला आता तयार झालाय. अशा पद्धतीने तुम्ही उकड पोळी आणि आमरसाचा व्हिडिओ म्हणजे करून बघा पदार्थ कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.